असावं की आपल्या कर्माच्या जोरावरती आपला पुढचा प्रवास व्हावा. ज्यावेळेस भगवंताच्या दरबारात पोहोचू, तिथं गेल्याच्या नंतर ठामपणे त्या देवाला सांगता यावं, देवा, ज्याच्यासाठी आम्हाला पाठवलं होतं त्याच्यासाठी हा देह वापरला, ज्यासाठी दिला होता त्याच्यासाठी कारणी लावलाय, तुझी भक्ती केली आहे जीवनामध्ये, साधू संतांची सेवा केली आहे, माझ्या माईबापांची सेवा केली, या मातृभूमीची सेवा केली, सांगता यावं त्या भगवंताला. सांगण्यासाठी अगोदर करणं गरजेचं आहे हो. बरोबर ना? झालं पाहिजे या जीवनामध्ये, जेणेकरून माझ्या भगवंताच्या दरबारात गेल्याच्या नंतर पुढचा प्रवास व्यवस्थित होतो. त्याशिवाय होऊ शकत नाही. जीवनाचं हित समजणं अगोदर गरजेचं आहे. आणि खरंच जर पाहिलं, साधू संतांनी जीवनाचं हित सांगितलं भगवंताच्या भक्तीमध्ये, पैशामध्ये, प्रॉपर्टीमध्ये अजिबात नाही. जर भगवंताची भक्ती झाली तर हित होणार आहे. आणि ती पण कशी व्हावी? देवाला आवडेल अशी व्हावी, आपल्याला आवडेल अशी नाही. माझ्या भगवंताला आवडेल ना अशी भक्ती जीवनामध्ये झाली पाहिजे, माझ्या देवाला आवडली पाहिजे. नाहीतर ज्याच्यासाठी करतोय त्याच्यापर्यंत जर पोहोचली नाही, आपल्या करण्याचा काही फायदा आहे का? उपयोग काय नाही ना. पण समजलं पाहिजे माझ्या भगवंताला काय आवडतं, देवाला काय आवडतं. माझे नाथ बाबा सांगतात एकदम शुद्ध मराठीत.
तुळसी माळा गळा, गोपी तुळसी माळा गळा, गोविंद हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवा, हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवांचा. तुळसी माळा गळा, गोपी.